हा, झालं झालं, जाऊ द्या जाऊ द्या.
त्याला किती माणसं लागते ती सगळं विचारा.
वळ आता खाली.
पलीकडलं कुठे गेला तुमचं नाव लागलं?
काय नाही ना, इकडे मागं
ही घ्या जरा, हे हरपलेले.
खाली वडल्याची येत नाही.
ए, या की मध्ये.
वडावला.
ए ना ना.
तिकडं तिकडं माऊलीच हा.
खाली वडा लगेच पाईप असते त्याला, पाईप असते खाली.
युट्यूबला व्हिडिओ करला हो मध्ये हो.
हा हा, माहिती माहिती द्या जरा.
तिकडं जावा, तिथं उभं राहा त्या गेरपशी. हा.
हा, आई आई मध्ये हो. नाही.
इकडं माहिती द्या थोडी.
ए माऊली, इकडे या. चला इकडे हो, रामफोटला
उचल की फास्ट. माऊली इकडे या.
दोन.
माऊली, कशाची मशीन आहे?
तीन निघतात का?
बोरची मोटर काढायची.
कोण आणले?
आपणच आणल्या.
बर, कशी काय, कशासाठी आणली मशीन?
लाईट प्रॉब्लेम, बाकी शेतकऱ्याला समजा माणूस भेटत नाही उचलायला, ठेवायला.
हा.
मजूर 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 भेटणार, रस्त्याचा प्रॉब्लेम उचलायला.
रस्त्याचा प्रॉब्लेम. ट्रॅक्टरला गेलं काढायला चालू काय आकड्यात अडकायला पाहिजे.
आता ह्या मला सांगा, ह्या ह्या मशीनीचे शेतकऱ्याला त्या मशीनीपेक्षा काय फायदे आहेत असं तुम्हाला वाटलं?
काय होतं?
शेतकऱ्याला ह्याच्यापासून बाबा होणारा त्रास काहीच नाही, उचलायचं नाही किंवा बाकीची काय अडचण येणार नाही.
हा.
ही बशी लागली तीन पैप लगेच काम
लोक नाही
काय लाईनला धोका नाही.
लागतात.
ही लाईट शिवाय काम होऊ शकतं शेतकऱ्याचं.
हा, विदाऊट लाईट काम होत आहे. MSEBला कटाळून MSEBला हे भेटणार झालं.
लोकांवर आकड्यावर आणि पुन्हा प्रत्येक ठिकाणी लोक आहेत. जरी निसटलं तरी तिथे येऊन थांबणार, ह्याच्यावर येऊन थांबणार, ह्याच्यावर येऊन थांबणार.
माऊली दादा, तुमचा ना आम्ही काका सांगू.
हा, ती तसंच राहत आहे.
काय ते खेळ आहे. प्रत्येक ठिकाणी
माऊली, तुमचा मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्यांना संपर्क करण्यासाठी.
त्याच्यामधून जाते
97 67 57 68 51.
हा. हा.
ह्याच्यामधून पैप
डबल सांगा.
97 67 57 68 51.
ही नेऊन ही बरोबर बोरवर उभा करायची माणसाकडे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, औसा तालुक्यातील भादा गावात माऊली शिंदे या मेकॅनिकल भूमिपुत्रानं शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घेऊन ह्या बोरच्या मोटर काढण्याची एक नवीन मशीन या ठिकाणी आणलेली आहे आणि सर्वांसाठी हे उपलब्ध आहे.
काय जरा थांबा की जरा.
त्या अशा पद्धतीचं मशीन आहे. लाईटची समस्या, वाहतुकीची समस्या, मजुराची समस्या यावर मात करण्याचा त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकता.
कलर मारलेला ते कलर मुळे बरोबर.